मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता कल्पनाला मिठाई देतो. मग आता कल्पना म्हणते अर्जुन अभिनंदन असं म्हणून ती आता लगेच सायलीला देखील मिठाई देते. मग आता सायली अभिनंदन असं अर्जुनला म्हणते, तेव्हा ते ऐकून अर्जुनला खूप भारी वाटतं. त्यावेळी आता विमल म्हणते की अर्जुन दादा तुमचं खूप खूप अभिनंदन. मग आता अर्जुन सायलीकडे पाहूनच तिला thank you असं म्हणतो. अर्जुनचं लक्ष सगळं सायलीकडे असतं की आत्ता तरी तिचा राग निवळेल. चैतन्य म्हणतो, मावशी आज तू कोर्टामध्ये असायला हवी होतीस, ते ॲडव्होकेट पवार असं म्हटल्याबरोबरच सायली लगेच चैतन्याकडे पाहू लागते. मग आता चैतन्य जरा शांत राहतो, कारण अर्जुनने त्याला इशारा केलेला असतो आणि म्हणतो की ॲडव्होकेट पांढरे, ॲडव्होकेट पांढरे असं म्हणायचंय त्याला. मग आता सायली तिच्या कामात व्यस्त होते. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, हो ना मावशी, ते ॲडव्होकेट पवार आहेत ना, ते तर एकदम शांत होते, कारण अर्जुनने अशी कमाल केली ना, असं आर्ग्युमेंट केलं ना, ॲडव्होकेट पांढरे हा फक्त ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ऑब्जेक्शन मिलॉर्ड असं म्हणत होता. त्यावरती सर्वजण हसतात. मग आता कल्पना म्हणते, अरे चैतन्य, तू मला अर्जुनबद्दल काय नवीन सांगतोस? अरे अर्जुन कोर्टामध्ये बोलायला लागला ना तर भले भले घाबरतात. त्यावेळी तो पुन्हा म्हणतो, बरं झालं मावशी तू आज कोर्टात आली नाहीस, कारण तू जर कोर्टात आली असती तर मग आम्हाला एवढ्या खुसखुशीत चकल्या कशा खायला मिळाल्या असत्या, असं म्हणून तो एक चकली उचलतो. त्याचवेळी आता कल्पना म्हणते, अरे देवाला अजून नैवेद्य दाखवायचा आहे, असं म्हणून ती त्याला चकली घेऊ देत नाही. सायली म्हणते, चैतन्य भाऊजी ऐका ना, तुम्ही तोंड हातपाय धुवून या, फ्रेश व्हा जरा, मग मी तुम्हाला फराळ चाखायला देते, तोपर्यंत देवी आईला नैवेद्यसुद्धा दाखवून होईल. मग आता चैतन्य हो असं म्हणतो. तेव्हा कल्पना हसते आणि म्हणते की तुझ्या वहिनीने तुला ना चैतन्य खूप लाडवून ठेवलंय हा. तेव्हा चैतन्य आता हळूच आवाजात म्हणतो, मावशी अगं मी आहेच ना असा लाडवण्यासारखा. तेव्हा पुन्हा सर्वजण त्याच्याकडे पाहून हसू लागतात. चला मी माझ्या आता खोलीत जातो, कारण मला आता फराळ टेस्टिंगच्या कमिटीवर बसवण्यात आले, असं म्हणून तो आता फ्रेश होण्यासाठी आतमध्ये जातो. त्यानंतर अर्जुन आता सारखा सायलीकडे पाहत असतो, परंतु ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि ही गोष्ट बरोबर कल्पनाला समजलेली असते. काही वेळानंतर आता विमल विचारते, अर्जुन दादा कॉफी करू का? मग आता तो म्हणतो, नको, मी अगोदर फ्रेश होऊन येतो आणि मग बघूयात. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते. अर्जुन आता तेथून आपल्या रूममध्ये जाऊ लागतो. अचानक तेथे थांबतो आणि मागे सायलीकडे पाहतो, तर सायली आपापल्या कामामध्ये व्यस्त असते. तर अर्जुन आता लगेच कुणाला तरी फोन करतो आणि म्हणतो, ॲड्रेस आणि लोकेशन सगळं काही सेंड करतो, तुम्ही तुमच्या दुकानामधील बेस्ट पेढ्यांचा बॉक्स ते पाठवून द्या, असं म्हणून तो फोन ठेवतो. दुसरीकडे महिपत आता खूप चिडलेला असतो आणि तो पाण्यासारखी दारू पित असतो. त्याचवेळी नागराज, प्रिया आणि साक्षी हे तिघेही तेथे बसलेले असतात. साक्षी काळजीपोटी म्हणते, अहो अण्णा बस करा ना, ते पाणी आहे का प्यायला? मग आता अण्णा रागातच म्हणतो, पप्पा बस ग, मला अजिबात शहाणपणा शिकवू नको. आता तू बापाला शिकवणार आहे का कसं वागायचं आणि कसं नाही? आणि तुझ्या स्वभावामुळे जे काही झालंय ना ते वाटोळं झालंय, असं म्हणून तो चिडतो. त्यावेळी आता साक्षी म्हणते, काय माझ्यामुळे वाटोळं झालं म्हणजे काय म्हणायचंय काय अण्णा तुम्हाला? तेव्हा अण्णा म्हणतो, तुझाच आगाऊपणा ग, कारण तूच मध्ये मध्ये चोच मारत होती ना, याला मारू नका, त्याला मारू नका, हे करू नका, ते करू नका, आता आलं ना सगळं अंगलट, मग आता भोगा आपल्या कर्माची फळं, असं म्हणून अण्णा चिडतो. तू सारखी मध्ये मध्ये करत राहिली आणि याचा कोथळा बाहेर काढू नका, त्याचा कोथळा बाहेर काढू नका असं सतत मला सांगत आली, तुला काही वाटतं का साक्षी? तेव्हा आता साक्षी एकदम गप्प बसते. मग नागराज म्हणतो, अग अरे तुला एवढी अक्कल नव्हती का? मग तू तेव्हाच याचा त्याचा कोथळा बाहेर काढायचा ना, तुझ्या मुलीचं का ऐकलं मग? काय गरज होती का साक्षीचं ऐकायची? त्यावेळी आता प्रिया म्हणते, हो ना, काय गरज होती तिचं ऐकायची, तेव्हाच ॲक्शन घ्यायची होती ना, आज काहीतरी केलं असतं तर मग अशी तोंड लपवायची गरजच पडली नसती. तेव्हा प्रिया आता बोलल्यामुळे महिपतला प्रचंड राग येतो आणि तो म्हणतोय, चिमणे आता तू मला धडे देणार का? अगं ही बंदूक आहे ना बंदूक, या बंदुकीचं वजन सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त आहे, समजलं? तेव्हा प्रिया आता घाबरते. त्यानंतर महिपत धमकीच देतो, ही बंदूक जर तुझ्या टाळक्यात घातली ना तर तू पाणीसुद्धा मागू देणार नाही, गोळी म्हणजे खूप दूरची गोष्ट आहे, असं रागातच तो तिला जेव्हा म्हणतो तेव्हा प्रिया वैतागूनच म्हणते, तुम्ही मला अशी धमकी देऊ शकत नाही हां, उगीच अर्जुनचा राग माझ्यावर काढू नका तुम्ही, कारण त्या अर्जुनने नाकावर टिचून ना त्या मधुभाऊंना बाहेर काढलंय. आता त्यांना निर्दोष सिद्ध करून या साक्षीला आत टाकण्यास त्याला असा कितीसा वेळ लागणार आहे. तेव्हा महिपत वैतागतो आणि म्हणतो, माझंच चुकलं, त्या आश्रमासकट त्या म्हाताऱ्याला सुद्धा जाळून टाकलं असताना तर खरंच खूप बरं झालं असतं. तेव्हा साक्षी आता जरा घाबरतेच. तेव्हा नागराज म्हणतो, अरे महिपत तुझं नाही चुकलं रे, तुझं कसं चुकेल, तू चुकूच शकत नाही कधी. अरे चुकलं ना ते माझं चुकलं, कारण एवढे वर्ष मी तुझ्यावर जो विश्वास ठेवतोय ना त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अरे मला माहीत होतं तू एवढं शेण खाणार आहेस ना की त्याचं कनेक्शन दादापर्यंत नक्कीच पोहोचणार. तेव्हा प्रिया आता वैतागूनच म्हणते की सर्वात जास्त तर माझं चुकलंय, कारण मी तेथे श्रीमंत बिझनेसमॅनशी लग्न केलं असतं आणि ऐशो आरामात राहिले असते अशी स्वप्न बघत राहिले. पण नाही ना, कुठे या राक्षसांच्या ग्रुपमध्ये येऊन अडकले मला माझंच कळत नाही. तेव्हा नागराज रागातच टोमणे मारून तिला म्हणतो, आम्ही तुझ्या घशात पैसे कोंबतो ना म्हणून तू आमच्या ग्रुपमध्ये आहे. अगं नाहीतर पैसे फेकल्याशिवाय कुणाच्या मैताला सुद्धा जात नाही तू कधी. तेव्हा साक्षी आता रागातच म्हणते, झालं का तुमचं? झालं ना सगळं काही? कुणाचा आक्रस्ताळेपणा करून झाला असेल तर तेवढं सांगा मला, आणि कुणाचंही काही नुकसान झालेलं नाही. तेव्हा रागातच सगळेजण तिच्याकडे पाहत राहतात. आता तिच्या डोळ्यांमध्ये अर्जुनविषयीचा राग असतो. रागाने तिचे डोळे प्रचंड लाल झालेले असतात आणि त्या रागातच ती म्हणत असते, अर्जुनला जर असाच सक्सेस मिळत राहिला ना तर नुकसान फक्त माझं होणार आहे, कारण माझं पुढचं सगळं आयुष्य हे जेलमध्ये जाणार. या भीतीने आता तिचा थरकाप उडतो. त्यावेळी प्रिया म्हणते, काय गं, माझं नुकसान नाही होणार का? तुम्ही ते प्रिया, तन्वी, छोटी सायली, छोटी तन्वी, मोठी सायली, मोठी तन्वी ही जी काही रांगोळी घालून ठेवली आहे ना त्यावर मधुभाऊ आल्यानंतर असे थया थया नाचतील. तेव्हा जेलमध्ये कोण जाणार आहे? मी, असं रागातच ती साक्षीला म्हणते. तेवढ्यातच दरवाजाची आता बेल वाजते. त्यावेळी आता कुणीच उठत नाही दरवाजा उघडण्यासाठी, म्हणून आता महिपत रागात म्हणतो की कानाच्या काय करंजा झाल्या की काय? अगं चिमणे, बेल ऐकू येत नाही का तुला? उठ ना. मग आता रागातच प्रिया म्हणते की मीच का उठू, तुम्ही उठा ना, तुम्हाला पण येते ना ऐकू बेल, मग तुम्ही उठा. तेव्हा आता महिपत म्हणतो, मी जर उठलो ना चिमणे तर मग तू आयुष्यातून उठशील, मग बघ काय करायचं ते, काय करते, उठू का? मग प्रिया आता घाबरूनच उठते आणि लगेच दरवाजा उघडण्यासाठी जाते. आता बाहेर एक माणूस आलेला असतो, हातामध्ये पेढ्यांचा बॉक्स असतो. त्याचवेळी प्रिया दार उघडून बाहेर येते आणि कोण हवंय असं विचारते. मग आता तो माणूस म्हणतो की हे पेढे आहेत आणि इथे पाठवायला सांगितले होते आम्हाला. तेव्हा कुणी सांगितलं असं प्रिया विचारते. तेव्हा अर्जुन सुभेदारांनी सांगितल्याचं आता तो मिठाईवाला म्हणतो. तेव्हा पेढ्यांचा बॉक्स हातात घेत प्रिया म्हणते, आता दिले ना पेढे, झालं ना तुमचं काम, निघा ना आता, कशाला थांबता इथे, असं रागात जेव्हा ती म्हणते तेव्हा तो मिठाईवाला बिचारा तेथून जातो. मग प्रिया रागातच पाय आपटत आतमध्ये येते आणि महिपत समोर पेढ्यांचा बॉक्स फेकते. म्हणते की घ्या, तुमच्या लाडक्या अर्जुन आहे ना, अर्जुन सुभेदाराने त्याचा विजय साजरा करण्यासाठी तुमच्यासाठी हे पेढे पाठवलेत, घ्या घ्या. मग आता रागातच महिपत तिच्याकडे पाहतो. ती म्हणते खा ते पेढे आता. तेव्हा महिपत तो पेढ्यांचा बॉक्स हातात घेतो आणि तो रागातच तेवढ्या फेकून देतो. मग सगळेजण त्याच्याकडे आता पाहू लागतात. तर साक्षी अजूनच चिडलेली असते, कारण आता अर्जुनने असं काही केलेलं असतं ना की साक्षीला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिलेली नसते. दुसरीकडे अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. तेव्हा सायली रूम साफ करण्यासाठी घेते.
अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो तेव्हा ती स्टूलवर उभी असते. मग आता अर्जुन मनात विचार करतो की उद्या मधुभाऊ सुटल्यानंतर सायली मधुभाऊंबरोबर निघून जाईल. तरीही किती प्रेमाने अगदी आपलं घर असल्यासारखं त्या घर रूमही स्वच्छ करतायत, किती युनिक आहेत ना ह्या, असं म्हणून आता तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. मग त्याला समजतं की सायली स्टूलवर उभी राहिली आहे आणि तो स्टूल थोडा हलतोय. काही वेळानंतर सायलीला सुद्धा ती गोष्ट समजलेली असते, पण सायली आता तशीच ते सगळं काही साफ करू लागते. त्यानंतर अर्जुन आता तेथे येतो आणि त्या स्टूलला पकडून ठेवतो. त्यावेळी सायलीला समजतं की अर्जुनने त्या स्टूलला पकडून ठेवलं आहे जेणेकरून मी पडू नये ना यासाठी. मग आता ती त्याच्याकडे पाहतच राहते आणि मनात विचार करते की एखाद्याची काळजी कशी घ्यावी ना हे फक्त तुमच्याकडून शिकावं, परंतु मधुभाऊंच्या बाबतीत तुम्ही जे काही केलंय ना त्या बाबतीत मी तुम्हाला माफ तरी कशी करू सर, असं म्हणून ती आपल्या कामाला लागते. काही वेळानंतर सायलीचं ते कपाट स्वच्छ करून होतं तेव्हा ती खाली उतरते. मग अर्जुन पटकन स्टूल घेतो आणि दुसरीकडे ठेवतो, पण सायली आता त्याच्याकडे बघतसुद्धा नाही आणि त्याच्याबरोबर बोलतसुद्धा नाही. काही वेळानंतर सायली आता तो पुस्तकांचा शेल्फ स्वच्छ करू लागते तेव्हा अर्जुन देखील तिला मदत करतो. तेव्हा अर्जुन तिला आता कामामध्ये मदत करत असतो तेव्हा तो मनात म्हणतो, मी तुमच्या कामात तुम्हा तुम्हाला मदत करतोय मिसेस सायली, म्हणून तरी चिडा ना माझ्यावर प्लीज, मी मध्ये मध्ये करतोय ना आता. तेव्हा सायली आता जरा त्याच्यापासून बाजूला जाते आणि मनात विचार करते की तुम्ही अशी लुडबुड करताय ना, तुमच्यावर मला धड चिडतासुद्धा येत नाही आहे आणि तुमच्याबरोबर बोलण्यासाठी माझा जीव अगदी कासावीस होतोय, काय करू मी, पण तुमची चूकही पोटात घेता येत नाहीये, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहते. अर्जुन आता ते जी पुस्तकं साफ करत असतो ना त्याचं कापड असतं ते जोरात असं झटकतो, मग त्याची धूळ सायलीच्या चेहऱ्यावर पडते. मग आता तिला काही वेळानंतर लगेच शिंका येऊ लागतात, मग ती जोराजोरात शिंकू लागते. अर्जुन धावतच कपाटातून पटकन रुमाल घेऊन येतो आणि सायलीजवळ देतो. तेव्हा ती सुद्धा त्याच्याकडे आता पाहतच राहते. मग नंतर अर्जुन मनात विचार करतो की किती डेलिगेट आहात मिसेस सायली तुम्ही, मला आयुष्यभर तुम्हाला असंच प्रोटेक्ट करायचंय, असं म्हणून तो खूप प्रेमाने तिच्याकडे पाहतो. मग सायली देखील तेवढ्याच प्रेमाने अर्जुनकडे पाहते आणि मनात विचार करते, तुम्ही अशी जी माझी ढाल बनता ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. मग अर्जुन त्याचवेळी मनात विचार करतो की यालाच प्रेम म्हणतात का.
मग सायली देखील अर्जुनकडे पाहते आणि गालात हसत म्हणते, हेच जर प्रेम असेल तर माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर अर्जुन सर. मग आता तोही इकडे तोच विचार करत असतो की मी तुमच्यावर किती प्रेम करतोय ना मिसेस सायली, हे तुम्हाला माहीत सुद्धा नाही. तेव्हा सायली आणि अर्जुन एकमेकांकडे अगदी कौतुकाने, आनंदाने, प्रेमाने पाहत असतात. मग आता दोघेही एकाच वेळी एकमेकांकडे जेव्हा पाहतात तर लगेच आपली नजर देखील चोरतात. त्यानंतर सायली पुन्हा पुढे जाऊ लागते तर अर्जुन मध्येच उभा असतो. सायली दोन तीन वेळा जाण्याचा प्रयत्न करते परंतु अर्जुन मध्ये मध्येच येत असतो आणि ते चुकीने होत असतं. मग अर्जुनच जरा स्वतः बाजूला जातो. सायली पुन्हा कामाला लागते. ते पाहून अर्जुन देखील आता तिच्याबरोबर काम करतो, तिला मदत करतो. तर दुसऱ्या दिवशी आता दिवाळी असल्यामुळे घरातील सर्वजण आपापले काम करत असतात. अश्विन आणि प्रताप हे दोघेही आता घर डेकोरेशन करण्यामध्ये बिझी असतात. मग आता दाराला तोरण लावायचं असतं. अश्विन आता लगेच स्टूलवर उभा राहतो आणि तोरण लावत असतो. त्याचवेळी आता प्रताप त्याला सांगत असतो की एका बाजूने थोडं ओढते म्हणजे व्यवस्थित लागेल, सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित दिसेल. पण आता त्याला व्यवस्थित करता येतच नाही. मग आता प्रताप म्हणतो, एवढा मोठा झालाय रे डॉक्टर केलाय, कारण तुला धड तोरण सुद्धा लावता येत नाही. मग आता अश्विन म्हणतो, अहो डॅड, मला काय तिकडे तोरण लावायला शिकवलं का त्या अभ्यासामध्ये? मग आता तेवढ्यातच प्रताप लगेच त्याला धपाटा घालतो आणि म्हणतो, अरे पण एवढ्या गोष्टी जमायला पाहिजे ना, या बेसिक गोष्टी आहेत, असं म्हणून तो त्याला आता सारखे धपाटे घालत असतो आणि तुला एवढंही येत नाही का असं म्हणतो. त्या लाडानेच प्रताप त्याला धपाटे मारतो. त्यामुळे आता अश्विन जोराजोरात ओरडू लागतो. तेवढ्यातच कल्पना आता तेथे येते आणि म्हणते, अहो तुम्हाला झालंय काय, तुम्ही मारताय का अश्विनला माझ्या? मग आता प्रताप म्हणतो, अगं त्याला धड तोरण लावता येत नाही, मग मारू नाही मग काय करू? तेव्हा कल्पना सांगेल त्याप्रमाणे आता अश्विन तोरण लावत असतो. तेव्हा त्याला आता व्यवस्थित तोरण लावता येत नाही म्हणूनच आता प्रताप त्याच्यावर ओरडतो आणि त्याला विचारतो, काय रे तुला कुणी डॉक्टर केलं, मला कळतच नाहीये. अश्विन विचारतो, म्हणजे डॅडा तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, म्हणजे त्या अभ्यासामध्ये मला काय तोरण लावायचं शिकवत होते का? तेव्हा प्रताप म्हणतो की तुझं ना काही खरंच नाही, असं म्हणून तो अश्विनला जोरातच धपाटा घालतो. मग आता तो म्हणतो, डॅडा तुम्ही हे काय करताय? मग आता प्रताप म्हणतो, तू असं का तोरण लावतोस रे, असं म्हणून पुन्हा आता त्याला दोन तीन धपाटे घालतो. त्याचवेळी आता कल्पना धावतच तेथे येते आणि विचारते, काय हो तुम्हाला काय झालंय आज, असं का मारताय, दिवाळीचा सण सुरू आहे ना. मग आता अश्विन म्हणतो, बघ ना मम्मा, डॅडा मला कसे मारतायत. त्यावेळी आता काय झालं असं कल्पना विचारते. तेव्हा अश्विन आता तोरण लावण्याबद्दल सांगतो. मग आता कसं तोरण लावायचं ना ती त्याला सांगते.
तेव्हा प्रताप म्हणतो, तुलाही ना आता कल्पना एखादा धपाटा घालायला हवा. मग आता कल्पना म्हणते, अहो मुलं मोठी झाली आहेत आता, अशी काय गमती जमती करता आता. प्रताप म्हणतो, मग काय झालं त्यात? तेव्हा कल्पना म्हणते, अश्विन तू यांच्या ना नादीच लागू नको, जाऊ देत, यांचा विषयच तू सोडून दे, आपापल्या दुसऱ्या कामासाठी चल बरं, मला हेल्प कर. ते दोघेही आता तेथून जातात. तर प्रताप त्यांच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे प्रतिमा सुद्धा लवकर सकाळी उठलेली असते आणि दारासमोर खूप छान अशी रांगोळी काढत असते. आणि मग ती खूप मन लावून ती रांगोळी काढत असताना तेवढ्यातच रविराज आता तेथे येतो आणि त्या रांगोळीकडे पाहतच राहतो. आता त्याला अगदी भरून येतं, कारण वीस बावीस वर्षानंतर प्रतिमा दारासमोर प्रथमच दिवाळीच्या सणावेळी रांगोळी काढतीये हे रविराजला आता पाहून खूप आनंद झालेला असतो. त्याचे डोळे जरा पाणवतात. मग प्रतिमा देखील त्याच्याकडे पाहू लागते. आता त्याच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून प्रतिमा त्याच्याकडे पाहून हसते. मग आता तो तिला म्हणतो की खूप छान रांगोळी काढली आहे. मग प्रतिमाला अजूनच आनंद होतो. दोघेही एकमेकांकडे छान पाहत असतात. इकडे प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. ती रूममध्ये एरझऱ्या घालत असते. ऐन दिवाळीच्या सणात तिच्या तोंडावर बारा वाजलेले असतात. अर्जुनने कोर्टामध्ये जे काही स्टेटमेंट केलेलं असतं ना ते सगळं काही तिला आठवत असतं. ज्या प्रकारे अर्जुनने सगळा गेम महिपतचा पालटवला, त्याचप्रमाणे मधुभाऊंना कशा प्रकारे सोडवलं हे सर्व तिला आठवतं. मग आता हे आठवल्यानंतर ती खूप वैतागते आणि म्हणते, माझं काही खरं नाही, आता मधुभाऊ बेलवर तर सुटले आहे, आता सुभेदारांच्या घरी ते जाणार आणि तेथे गेल्यानंतर ते म्हणणार की ही खोटी तन्वी आहे, प्रिया ही खोटी तन्वी आहे, खरी तन्वी ही सायली आहे. कारण त्यांना लगेच काही गोष्टी समजणार आहेत. काय करावं बरं, कसं थांबवावं, मी सुद्धा सुभेदारांच्या घरी जाऊ शकत नाही ह्यावेळी, कारण मला तिथे जाण्याची पूर्णपणे बंदी आहे. असं रागातच जेव्हा ती म्हणते तेव्हा अचानक फटाके फोडण्याचा आवाज येतो. खूप मोठे मोठा आवाज येत असल्यामुळे ती म्हणते, इथे माझाच फटाका फुटणार आहे आणि इथे बाहेर कोण फटाके वाजवतंय, असं रागातच ती म्हणते आणि खूप वैतागलेली असते. तिला काय करावं हे सुचत नसतं. दुसरीकडे चैतन्य आणि घरातील सर्वजण आता डेकोरेशनच्या तयारीला लागलेले असतात. त्याचवेळी चैतन्य प्रतिमा आणि तन्वीचा तो फोटो तेथे व्यवस्थित लावत असतो आणि त्याच्या हातातून तो फोटो खाली पडणार असतो. प्रताप आता तेथे जातो आणि त्याला म्हणतो, अरे तू काय करतोस? अरे एक डॉक्टर त्याला तोरण लावता येत नाही, दुसरा वकील त्याला धड तो फोटो लावता येत नाही, काय करायचं बरं आम्ही? मग पूर्ण आजी असती ना आत्ता तर तुमच्याकडे चांगलं पाहिलं असतं. असं ज्यावेळी आता प्रताप म्हणतो ना त्यावेळी चैतन्य म्हणतो, होतं काका कधी कधी चुकीने.
जो फोटो तेथे लावायचा असतो ना त्या फोटोवरचा नेमका खिळाच खाली पडतो. त्यामुळे प्रताप म्हणतो जा स्टोर रूममध्ये तो फोटो नेऊन ठेव आता. मग चैतन्य हो असं म्हणतो. इकडे अस्मिता मात्र आपली सेल्फी काढत असते, कल्पना किचनमध्ये काम करत असते, तर सायली आणि विमल या दोघीही हार बनवत असतात. तर अश्विन आता सर्वांना कॉफी देत असतो. त्याचवेळी तो अस्मिताजवळ येतो. तेव्हा सेल्फी बॉम्ब सेल्फी बॉम्ब असं म्हणून अस्मिता ओरडते. त्याचवेळी कुठे आहे बॉम्ब असं अश्विन तिला विचारतो. मग आता ती म्हणते की अरे असं मी सेल्फी काढतीये ना, मग तू मध्ये आला ना तर त्याला सेल्फी बॉम्ब असं म्हणायचं. तेव्हा अश्विन म्हणतो असं आहे का, बरं ठीक आहे, तू तुझे सेल्फी काढ, तुला कॉफी नको असेल तर नको पिऊ. मग आता ती म्हणते मी कुठे म्हणाले की मला कॉफी नको आहे म्हणून, दे ना मला कॉफी दे, आणि आता तू मध्ये आलाच आहे, मला कॉफी घेऊन आलाच आहे, तर मग ये तू, मी तुझ्याबरोबर सेल्फी काढते. तेव्हा तो आता कॉफीचा ट्रे तेथे ठेवतो आणि म्हणतो काय म्हणालीस तू अस्मिताई, काय म्हणालीस काय तू, कारण तू माझ्याबरोबर सेल्फी काढणार, काही सूर्य पश्चिमेला तर उगवला नाही ना, किंवा तुला ताप वगैरे आला नाही ना, तू बरी तर आहेस ना, असा आता तो तिला विचारतो. मग आता ती म्हणते गप्प बस हा अश्विन, काढते ना मी तुझ्याबरोबर सेल्फी, तर काढू दे ना आता मला. त्यानंतर आता ती म्हणते अरे गप्प बस ना अश्विन, सोशल मीडियावर भाऊबीजेचे फोटो का टाकणं कंपल्सरी असतं ना, म्हणून मी फोटो काढतीये. तेव्हा सर्वजण अस्मितावर हसतात. त्यानंतर तो आता म्हणतो बापरे तुझा मेकअप खूप छान झालाय हा. मग आता ती म्हणते हो छान झालाय ना, मग काढूयात चल पटकन दोन तीन सेल्फी. ती आता त्याच्याबरोबर सेल्फी घेते. तर अश्विन लगेच आता कॉफी घेऊन दुसरीकडे जातो. मग आता अस्मिता म्हणते हा अश्विन नक्की काय म्हणाला, माझा मेकअप बरा नाही झाला का, झालाय तर बरा, असं म्हणून ती मोबाईलमध्ये पाहून गोड हसते. त्यानंतर अश्विन सायली आणि विमलजवळ जातो आणि वहिनी कॉफी घे ना गं असं म्हणतो. मग आता विमल म्हणते सायलीताई कॉफी घेत नाही तुम्हाला माहीत नाही का? मग आता तो म्हणतो हो सॉरी सॉरी माझ्या लक्षातच आलं नाही. मग विमलताई तू घे ना कॉफी. सायली म्हणते हो विमलताई घे ना. मग आता तिला खूप कसं तरी वाटतं, ती म्हणते की नको नको मला नको कॉफी. सायली आणि अश्विन दोघेही तिला फोर्स करतात म्हणून ती आता कॉफी घेते. तेव्हा आता अश्विन म्हणतो वहिनी मला काय म्हणायचे, आता लग्नाला तुमचे एक दीड वर्ष झाली आहेत ना, मग अर्जुन दादा कॉफी घेतो, तुला नाही कॉफी घेण्याची सवय लागली का? मग आता विमल म्हणते की नाही नाही कॉफी घेण्याची नाही, पण अर्जुन दादांना सायली वहिनीची चांगलीच सवय लागली आहे, त्यांच्याच हातची कॉफी अर्जुन दादाला लागते. तेव्हा अश्विन म्हणतो ओ किती स्वीट ना. तर इकडे अस्मिता लगेच आपली नाक मुरडते. तेव्हा अश्विन म्हणतो अगं प्रेम ग विमलताई प्रेम, यालाच म्हणतात नवरा बायकोचं एकमेकांवर असलेलं प्रेम. तेव्हा सायली आता गोड लाजते आणि इकडे त्यानंतर ती दाराबाहेर खूप छान अशी रांगोळी काढते आणि त्यानंतर रांगोळीभोवती दिवे लावत असते. तेव्हा सायलीला सारखी मधुभाऊंची आठवण येते.
आणि म्हणते की मधुभाऊंचा हा आवडता सण दिवाळी, पण आता या दिवाळीला ते नसणार. तर आता मित्रांनो, अर्जुन मधुभाऊंना घेऊन येऊन सायलीला दिवाळीचा गोड असं सरप्राईज देतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.